श्री अवधूत चिंतन अक्कलकोट महाराज श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या या Parmaatma चॅनलवर. चला तर मग सुरू करूया स्वामी संदेश आज तुमच्यासाठी काय आहे. व्हिडिओ आवडल्यास स्वामीचा जयघोष कमेंटमध्ये करायला विसरू नका. तुम्ही नक्कीच स्वामी भक्त असाल तर व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. हा जो स्वामी संदेश मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे ही सुद्धा एक स्वामी सेवाच आहे. ही माझी सेवा आहे आणि ज्या भक्तांना या सेवेमध्ये सामील व्हायचं असेल, म्हणजेच स्वामीची सेवा करायची असेल तर हा संदेश शेवटपर्यंत ऐका. हा स्वामी संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकताय म्हणजेच तुम्हीसुद्धा एकंदरीत का होईना स्वामीची सेवाच करत आहात. नकळत हे स्वामी संदेश ज्या भक्तापर्यंत पोहोचत आहेत ते खूप भाग्यवंत ठरणार आहेत. आणि मीही स्वामी सेवा मनापासून करत आहे, कारण मला स्वामीचा आशीर्वाद हवा आहे. स्वामीचे स्मरण करताच स्वामी समोर उभे राहतात, ते श्री स्वामी समर्थ. जे संकट तुमच्यापर्यंत पोहोचण्याच्या अगोदर जे आपल्या मदतीला धावतात ते श्री स्वामी समर्थ. जे आपल्या भक्तांचे अनंत अपराध आपल्या झोळीत घेतात ते श्री स्वामी समर्थ. जे सुख दुःखाच्या पलीकडील आहे ते श्री स्वामी समर्थ. आपली इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास ठेवून जे भक्त स्वामीवर निशंक विश्वास ठेवतात, आपण विश्वासयुक्त कर्म केले असता आपली इच्छा नक्कीच पूर्ण होते. भक्तांनो, तुमचा स्वामीवरती विश्वास असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भक्तांनो, स्वामी म्हणतात, बाळा, सिंह जेव्हा ओरडा करेल तर त्याला त्याचा शिकार कधीच मिळणार नाही, कारण त्याचा शिकार सावध होईल. तसंच आपल्या जीवनाचं सुद्धा आहे. जर जीवनात आपल्याला कुठली गोष्ट करायची आहे, कुठले काम करायचे आहे, तर त्यासाठी नुसतं बोलून सांगून ओरडा करून काहीच होत नाही. त्यासाठी नित्यनेमाने जशी स्वामीची सेवा करतो तसंच त्या कामासाठी सुद्धा नित्यनेमाने मेहनत करावी लागेल, तेव्हाच तुला त्या मेहनतीच्या कामाची योग्य ती किंमत मिळेल. सहमत असाल तर स्वामी मला आशीर्वाद द्या हे टाईप करा. जेव्हा आपण एक चित्रपट बघतो, जर तो आपल्याला आवडला तर आपल्याला तो पुन्हा पुन्हा बघावासा वाटतो, एकदा बघूनच घ्यावं असं वाटत असतं. तसंच आपल्या आयुष्याचं सुद्धा आहे. आपलं आयुष्यसुद्धा एक चित्रपट आहे. आपण परत ते क्षण जगू शकत नाही आणि ती वेळ कधी परत येणार नाही. आपल्या जीवनातल्या हवे हवेशा वाटणाऱ्या क्षणांना डाउनलोडही करता येणार नाही आणि नको नकोसे वाटणारे हे क्षण डिलीटही करता येणार नाहीत, कारण ते आपल्या मनात घर करून बसलेले असतात. आणि ही गोष्ट लक्षात ठेवा, जीवनाचा हा चित्रपट पुन्हा लागणार नाही.
आहे त्या परिस्थितीमध्ये हसत जगायला शिका. आजच्या परिस्थितीची काळजी करू नका, त्या परिस्थितीच्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न करा. प्रयत्न कधीच अयशस्वी ठरत नाही. जर तुम्हाला हा स्वामी संदेश आवडल्यास आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला असेच मनमोहक स्वामी संदेश ऐकू वाटत असतील तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ज्यांच्या घरात माता महालक्ष्मी व माता अन्नपूर्णा याचा वास नाही तेथे महाराज आहेत, तेथे समस्त ब्राह्मण वास करते. नामस्मरण हा स्वामीने दिलेला असा एक उपाय आहे जो कधीच वाया जाणार नाही. जो कोणी याचा उपयोग करेल त्याला नक्कीच फायदा होईल. जेवढे नामस्मरण करणार तेवढे पाप कमी होत जाईल. जे पाप खूप जुने आहे, अगदी कित्येक जन्मापासूनचे आहे, म्हणून वेळ लागेल, त्यामुळे नामस्मरण करत राहायचे आहे. पण एक दिवस असा नक्कीच येईल, स्वामी तुमचे ऐकतील तेव्हा तुम्ही खूप भाग्यवान ठराल. स्वामी म्हणतात, आयुष्यात वाटेवर चालताना धुक्याने एक छान विचार मांडले आहे. आयुष्याचा पुढचा रस्ता जर दिसत नसेल तर तूच पाहण्याचा प्रयत्न कर, तेच उपयुक्त असतं. एक एक पाऊल टाकत चला, रस्ता आपोआप मोकळा होत जातो. आणि पाणी गढूळ झालं तर त्याला ढवळत बसू नका, तर शांत ठेवून द्यायचं, मग पाण्यातली घाण आपोआप खाली जाऊन बसते. तसंच जीवनातल्या कोणत्याही कामात उतावळपणा करू नका, संयम बाळगा. जर तुम्हाला काल नाही जमलं म्हणून आज धीर सोडून देऊ नका. प्रत्येक दिवस एक नवीन संधी असते. काही गोष्टींना वेळ लागतो पण त्या नक्की पूर्ण होतात. फक्त त्याआधी तुम्ही हार मानू नका, कारण प्रत्येक काम करणं आपल्या हातात असतं, आपण ते करत राहायचं असतं. स्वतःचं आयुष्य स्वतःच्या पद्धतीने जगा. जर लोकांच्या पद्धतीने जगायला गेलात तर नेहमी दुःखी राहाल. गोष्टी बदलणार आहेत. अजून थोडे दिवस, अजून काही वेळ द्या. स्वतःवर मेहनत करत राहा, प्रयत्न करत राहा. तुम्हाला जे पाहिजे ते मिळणारच आहे. फक्त यावेळी हार मानू नका. तुम्ही खूप जवळ आला आहात, इथे धीर सोडू नका. कितीही मोठं संकट येऊ दे, लाख संकट येऊ दे, तू फक्त तुझा मीपणा आणि स्वार्थीपणा बाजूला ठेवून स्वामीचरणी नतमस्तक होत राहायचं आहे. तुझं स्वामी निरीक्षण करतीलच. विश्वास ठेवा, सर्व नीट होईल. श्री स्वामी समर्थांचं तुम्हाला जर मार्गदर्शन आवडलं असेल तर सदैव स्वामी माझ्या पाठीशी आहेत असे कमेंट करा आणि बघा आयुष्यात कसे चमत्कार घडतात.
जर आपण समाजात राहून परोपकार करणे, कर्तव्यपूर्ण निष्ठेने व प्रामाणिकपणे पार पाडणे, धर्माचे पालन करणे ही सुद्धा एक मोठी तपश्चर्याच आहे. म्हणून हे लोकच पुढे जाऊन विद्वान होतात. ज्याला जीवनाची किंमत कळते तोच आपल्या जीवनाची किंमत ठरवू शकतो आणि जीवनाला मोठे ध्येय देऊ शकतो. मानवी जीवन अत्यंत दुर्मिळ आहे, ते व्यर्थ वाया जाऊ देऊ नका. जीवनात अशी कर्म करत राहा जी येणाऱ्या मानवजातीसाठी प्रेरणास्त्रोत बनू शकतील. जीवन हे ना भविष्यकाळात ना भूतकाळात आहे, तर जीवन हे या क्षणात आहे. आनंदी मनाने वर्तमानात जगत राहायचे आहे. लवकरच तुझे जीवन सुख, समृद्धी, ऐश्वर्य, शांतीने भरून जाणार आहे. त्यामुळे माझ्यावर विश्वास ठेव, सतत माझे स्मरण करत राहा. स्वामीचा हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि स्वामी माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे अशी कमेंट करा. स्वामी म्हणतात, कदाचित तुमच्या मनात असे प्रश्न उद्भवत असतील की मी स्वामीची भक्तिभावना पूजा करतो, सत्यभावनेने चालत असताना मी कधी कोणाला दुखावत नाही, फसवत नाही, लुबाडतही नाही, तरी लोक मला दुःख का देतात, का फसवतात? स्वामी तुम्ही मला अशा वेळी मदत का करत नाही? तेव्हा स्वामी त्यांना म्हणतात, त्या लोकांची बुद्धी त्यांना प्रवृत्त करते, ते तुला फसवतात, पण सामान्य लोक नेहमी स्वामीच्या आदर्शाचे पालन करून सर्वोत्तम लोकांसारखे बनण्याचा प्रयत्न करतात आणि त्या व्यक्तीसारखं वागत नाहीत. जेव्हा ते लोक आपल्या इंद्रियावर अवलंबून असतात तेव्हा मनुष्य वाईट गोष्टी करतो आणि वाईट सवयीकडे आकर्षित होतो. जसं जळता दिवा प्रकाशाने अमाप अंधार दूर करतो, त्याचप्रमाणे मनातील अज्ञानाने भरलेल्या अंधाऱ्या खोलीत सकारात्मक विचाराचे तेल टाकून ज्ञानाचा प्रकाश उजळून टाकतो, तेव्हा अज्ञानाच्या रूपातील अंधारच नाहीसा होईल. ज्याला कोणाबद्दल वाईट भावना आहे, वाईट विचार करतो, वाईट बोलतो, आपल्या धर्माचे आणि कर्तव्याचे पालन करत नाही, तो कधीही मोक्ष प्राप्त करू शकत नाही. स्वामी त्यांना कधीच माफ करत नसतात. ही स्वामी भक्तीची भावना बाळगा. मग बघा, एकदा की आपण स्वामी भावनेवर स्थिर झालो, मग हे त्रास देणारे आपोआप विलीन होतात. मग स्वामी त्यांना पुन्हा जिवंत करत नाहीत. अशी व्यक्ती व घटना आपल्या जीवनात पुन्हा कधीच येत नाहीत. स्वामींना जेव्हा आपण तळमळीची प्रार्थना करतो त्या क्षणी स्वामी आपली प्रार्थना ऐकतात आणि त्यांच्या दिव्य योजनानुसार सारे ब्राह्मण कामाला लागतात. मग जे जे घडत आहे, म्हणजे जे चमत्कार तुमच्या आयुष्यात होत असतात, म्हणजेच ती स्वामी इच्छा पूर्ण करत असतात. आपली टीका करणारा असेल पण स्तुती करणारा त्या प्रत्येक व्यक्तीला स्वामींनी पाठवलेला आहे.
म्हणून धन्यवाद द्यायचे आहे. त्याच्याद्वारे जे शिकवलं जात आहे ते शिकायचं आहे आणि स्वामी संकेताप्रमाणे आपले कर्म करत राहायचं आहे. मग बघा कसा तुम्हाला अनुभव येईल आणि असा एक चमत्कार घडेल की त्यांचा तुम्ही कधी विश्वास देखील केला नसेल एवढं तुम्हाला मिळेल. प्रिय बाळांनो, तुमच्या जीवनात येणाऱ्या क्षणामध्ये परिवर्तनाची आणि आशीर्वादाची मोठी संधी मी देत असतो. तुमच्यासाठी पुढील येणारे स्वामी संदेश अत्यंत खूप महत्त्वाचे आहे. आपल्या नशिबाला आकार देण्यासाठी तुम्हाला ही संधी मी दिली आहे. स्वामी आज तुम्हाला म्हणत आहे की बाळा, हरकत नाही, तुझी कितीही वाईट वेळ असू दे, तुला कितीही दुःखात वाटू दे, मी तुझ्या भेटीसाठी आलो आहे. तुझ्या इच्छा अपूर्ण राहिल्या आहे हे मला माहीत आहे. तू निराश आहेस हे देखील मला माहीत आहे. तर फक्त मला हाक दे. स्वामी तुम्हाला तुमचा योग्य मार्ग नक्कीच दाखवून देतील आणि तुमच्यासाठी असे मूल्यवान काम करतील की ज्याचे कधी तुम्ही अपेक्षाही केली नाही. स्वामीचा तुमच्यावर खूप प्रेम आहे. ते प्रेम मिळवण्यासाठी तुम्ही देखील स्वामींना मानत असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ नक्की टाईप करा. स्वामी म्हणतात, बाळा मी तुला सांगतोय, तुला वाटत आहे की हे अशक्य आहे, पण मी तुझ्याकडे काही प्रार्थना देत आहे, ते तू स्वीकार कर. देव म्हणतो, मी तुमच्या प्रार्थनेकडे कधी दुर्लक्ष केले नाही. कधी कधी मी त्यांना अशा प्रकारे उत्तर देतो ज्यांची तुम्हाला अपेक्षा नसते. तुमचे डोळे उघडे ठेवा, माझ्यावर लक्ष केंद्रित करा आणि माझे नामस्मरण करत राहा. मी तुम्हाला अधिक चांगल्या प्रकारे समजून येईल आणि तुमच्याच बोलल्या प्रार्थनेचे उत्तर तुम्हाला दिले जाईल. देव तुम्हाला ओळखतो, देव तुमचे ऐकतो, देव तुमच्यावर प्रेम करतो, देव तुमच्यासाठीच आहे. तू खूप धन्य आहेस, देव तुझ्यावर प्रेम करत आहे. तुमचा देवावर विश्वास असल्यास स्वामी माऊली मला अशीच साथ देत राहा अशी कमेंट करा आणि व्हिडिओला नक्कीच लाईक करा. देवांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी देवाचे नामस्मरण करत राहायचे आहे. लवकरच तुमची इच्छा पूर्णत्वास येणार आहे, पण नामस्मरण करणे सोडू नका. तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख संपले आहे. तुमच्यावर आशीर्वादाचा वर्षाव होणार आहे, सकारात्मक बदल होणार आहे आणि तुमच्या सर्वात महत्त्वाच्या प्रार्थनेचे उत्तर दिले जाईल आणि नक्कीच तुमची प्रार्थना पूर्ण होईल. आता लवकरच तुम्ही तुमच्या जीवनात नवीन मार्गात प्रवेश करणार आहात. घाबरू नका, कारण मी तुमच्यासोबत आहे. घाबरण्याचे काही कारण नाही. चला आज स्वामींना प्रार्थना करूया. हे स्वामी, तुझ्या नामाचा महिमा इतका उत्कृष्ट आहे, कदाचित तुलासुद्धा माहीत नाही. या नामाने तुझ्या सगुण स्वरूपाचे दर्शन होतेच आणि तुझ्या निर्गुण रूपाचा अनुभवसुद्धा येतो. हे समर्थ, तू अनंत कोटी ब्रह्मांडाचा मालक आहेस. आम्ही सर्व तुझे बाळ आहोत. तू आमची सतत काळजी करतोस, आम्हाला संकटातून वाचवतो आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे त्याचा अनुभव देत राहतोस. स्वामी, आजवर मला जे दिले ते तुमचेच आहे. मी निमित्त पात्र आहे. इतरापेक्षा तू मला भरपूर दिले आहे. राहिलेल्या आयुष्यात सुद्धा तुझी कृपा आशीर्वादाने सुख समृद्धी, ऐश्वर्य, शांती व चांगले आरोग्य दे.